श्री मीनानाथ दामजी, तसं बघायला गेलं तर निवड चाचणी स्पर्धा आहे, आपण एखाद्या खेळाडूची तारीफ करू शकत नाहीये, पण एक खेळाडू आहे त्याला मी खरोखर स्टेजवरती बोलवणार आहे मॅच स्टार्ट व्हायच्या आधी. आणि शंकर तू यायचं. समीर जी, धीरज जी, मैं आपके लिए हिंदी में बोलूं? आप देखिए धीरज जी, ये शंकर गडई है. हे शंकर गडई, शंकर तिथे बघायचं आहे, कारण की मला माहित आहे की बालेवाडीचा हा स्टेडियम, बॅडमिंटन हॉल, याचे छप्पर उडतील एवढे टाळ्या तुझ्यासाठी वाजणार आहेत. रहते हैं जो मोटिवेट करते रहते हैं. क्रीडा रसिको, आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे, हात उंच करून टाळ्या वाजवूया शंकरसाठी. आणि देवा शपथ सांगतो की शंकर हा एक नंबर क्रीडांगणापर्यंत जायपर्यंत त्याच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. Shankar please, God bless you dear. जोरात टाळ्या वाजवत राहूया. शंकर गडई, तू छत्रपती शिवाजी महाराजांचा अवलाद आहेस, तू आमची शान आहेस आणि देशाचा अभिमान आहे. शंकर गडईसाठी एकदा पुन्हा
नगर नगर पुणे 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 नगर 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 पुणे पुणे. चला एकत्र आपण एक बोला की kabaddi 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 kabaddi. Pune का नगर, आवाज असा असा गुंजत राहिला पाहिजे, टाळ्या अशाच वाजत राहिल्या पाहिजे. शिट्ट्या भोंगे आहेत का?
हा सामना आहे, त्याच्यासाठी आपण तयारी कर तयार तयारी तयारीत राहायचं आणि मस्तपैकी सामना खेळवायचा आहे. ऑल the best तुम्हाला.
सरपंच सॉरी प्रशिक्षक, व्यवस्थापक व कर्णधार याची आपण नोंद घ्यायची.
बघ त्या मॅडम रित्या.
श्री भाऊसाहेब चाकणकर आपणास विनंती राहील, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी ख्यातनाम कबड्डी खेळाडू आणि त्याचबरोबर पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या सदस्य संगीता कोकाटे यांचा आपण सन्मान संघटन समितीच्या वतीने करा.
वाईट गेला की समोरची लाईट येते.
जिल्ह्याचे पुणे जिल्ह्याचं विभाजन झाल्यानंतर आज पुणे ग्रामीण संघ पहिल्यांदाच राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये वरिष्ठांच्या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये पात्र ठरलेला आहे. त्यांचं सुद्धा अभिनंदन आम्ही करतो. अहमदनगरचे प्रशिक्षक, पुणे ग्रामीणचे कोच प्रशिक्षक, तुम्हाला सुद्धा अभिनंदन.
मारू दे.
हे साई ते एकसारखं हलवू नको रे यार.
या राज्यात जिंकपट कबड्डी स्पर्धेची ख्याती राहिलेली आहे आणि त्याचे सर्व आपण साक्ष आहात की प्रत्येक प्री क्वार्टर फायनल पासून प्रत्येक सामना अतिशय चुरशीने खेळला गेलेला आहे. शेवटच्या सिटीपर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत. पार्थ दादा, आपले हार्दिक स्वागत आहे. माननीय पार्थदादा पवार यांच्या माहितीसाठी महिलांचा जो सामना आपल्या समोर क्रीडांगण क्रमांक दोन वर सुरू आहे तो आहे पुणे ग्रामीण विरुद्ध रत्नागिरी जिल्हा जिल्ह्यामध्ये दिसत आहे. आदरणीय पार्थदादा पवार यांना मी माझी विनंती राहील, सायली केरीपाळे आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू, शिवछत्रपती पुरस्काराची मानकरी, एशियन गोल्ड मेडलिस्ट व्यासपीठावरती आहे. आपण कृपया तिचा सन्मान संघटन समितीच्या वतीने करायचा महाराष्ट्राचा प्राप्त झालेला आहे. Asian gold medalist Sayali Keripale हिचा सन्मान आदरणीय पार्थदादा पवार यांच्या शुभ हस्ते. यानंतर शिवछत्रपती पुरस्काराची पुण्यासाठी, देशासाठी आणि राज्यासाठी मोठी कामगिरी केलेली आहे. आपलं अभिनंदन Snehal, God bless you dear. आदरणीय पार्थदादा पवार, आपले धन्यवाद. दादांच्या लीडरशिपमुळे त्यांच्याच कुशल मार्गदर्शनाखाली झाली. थोडा बंद करा. माननीय बाबूरावजी चांदेरे साहेब, माननीय तुमच्या कर्जामध्ये आहे आणि अनेक खेळाडू आहेत ज्यांना तुम्ही घडवलेलं आहे, अनेक खेळाडू आहेत ज्यांना तुम्ही घरून आणून त्यांची आर्थिक परिस्थिती डावाडोल झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांना स्थैर्य प्राप्त करून दिले. आणि ज्यांनी कबड्डीसाठी खरोखरच अभूतपूर्व कामगिरी केली, संपूर्ण हे माननीय श्री पार्थदादा पवार साहेबांचा सत्कार आपण पुणे जिल्हा कबड्डी संघटना, सतेज बाणे आणि बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने करावं. पार्थदादा, खरोखरच तुम्ही आलात, या पारितोषिक समारंभाची उंची वाढलेली आहे. तरुणांचे तुम्ही चैतन्य स्थान, आदरस्थान, श्रद्धास्थान माननीय पार्थदादा पवार आपले मनापासून आदरणीय बाबुराव चांदेरे साहेबांचा इथे यथोचित आता सन्मान त्यांचे शिष्य मंडळी करणार आहेत. सतेज संघाचे समस्त खेळाडू.
पुणे शहर
श्री बाबुरावजी चांदेरे साहेबांचं पद्य पूजन त्यांच्या शिष्यांच्या वतीने. खरोखरच अनेक खेळाडू त्यांनी घडवले, अनेक खेळाडूंना ते गार्डियन म्हणून हात ठेवतात डोक्यावरती.
आपण चारही संघ.